मित्रांनो नमस्कार. आपणही जर कुठे शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी ठरणार आहे. पण विनंती एकच असेल की व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा लागेल. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओकडे वळूयात. मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्र स्टेट गॅझेटेड ऑफिसर्स फेडरेशनने पुन्हा एकदा जुनी पेन्शन योजना परत आणण्याचं रणशिंग फुंकले आहे. फेडरेशनने स्पष्ट केले आहे की ops पुन्हा लागू करणे हे आमची मूळ मागणी आहे. येत्या काळामध्ये हे आंदोलन आणखी तीव्र होईल. यानंतर जुन्या पेन्शन योजनेबद्दलची चर्चा पुन्हा एकदा जोर धरू लागली. हे आंदोलन पाहता कर्मचाऱ्यांमध्ये जुनी पेन्शन पुन्हा मिळेल का असा प्रश्न पुन्हा एकदा चर्चेत आला. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथे नुकत्याच झालेल्या फेडरेशनच्या सर्वसाधारण सभेत 2025 ते 2028 या कार्यकाळासाठी नवीन समितीची स्थापना करण्यात आली. या बैठकीमध्ये OPSची पुनर्स्थापना हा सर्वोच्च अजेंडा ठरवण्यात आला. या व्यतिरिक्त महिला कर्मचाऱ्यांसाठी 2 वर्षाची बाल संगोपन रजा, सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष निश्चित करणे आणि वेतन विसंगती दूर करणे यांसारखे महत्त्वपूर्ण प्रस्तावही मंजूर करण्यात आले. फेडरेशनचे विभाग उपाध्यक्ष संदीप माने म्हणाले की ops थेट कर्मचाऱ्यांच्या आर्थिक सुरक्षिततेशी संबंधित आहे. या योजनेअंतर्गत सेवानिवृत्तीनंतर कर्मचाऱ्याला त्याच्या शेवटच्या पगाराच्या 50% रक्कम ही पेन्शन म्हणून मिळते. यामध्ये कर्मचाऱ्याला कोणतेही योगदान द्यावे लागत नाही. तर नवीन पेन्शन योजना म्हणजे NPS ही पूर्णपणे बाजारावर आधारित आहे. म्हणजे OPSची मागणी सतत वाढत आहे. गेल्या 3 वर्षामध्ये अनेक राज्यांनी ops पुन्हा लागू करण्याचा निर्णय घेतला. त्यामध्ये राजस्थान आहे, छत्तीसगड आहे, पंजाब, हिमाचल प्रदेश, झारखंड आणि चंदीगड या राज्यांची प्रोसेस ही चालू झालेली आहे. तसंच महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे की NPSमुळे त्यांना भविष्याची कोणतीही हमी मिळत नाही, कारण ती शेअर मार्केटवर अवलंबून आहे. तर ops निश्चित पेन्शन देते, ज्यामुळे सेवानिवृत्तीनंतरचे जीवन हे सुरक्षित होते. म्हणूनच राज्यात हा मुद्दा पुन्हा एकदा तापला आहे. केंद्र सरकार आणि भारतीय रिझर्व्ह बँक यांनी आधीच स्पष्ट केले आहे की ops राज्यांवर दीर्घकाळासाठी आर्थिक बोजा टाकू शकते. केंद्रानं हे देखील स्पष्ट केले आहे की NPSमध्ये जमा केलेली रक्कम राज्यांना परत केली जाणार नाही. असं असूनही अनेक राज्य सरकारांनी आपल्या कर्मचाऱ्यांच्या दबावामुळे ops लागू केली. महाराष्ट्रामध्ये OPS बद्दलचा दबाव सतत वाढत आहे. कर्मचारी संघटना सरकारवर तातडीने पाऊल उचलण्यासाठी दबाव आणत आहेत. येत्या काही महिन्यामध्ये हा मुद्दा केवळ कर्मचाऱ्यांचाच नव्हे तर राज्याच्या राजकारणाचा एक मोठा अजेंडा म्हणू शकतो. ops परत येईल की नाही याचा निर्णय येणाऱ्या काळात राज्य सरकारच्या प्राधान्यावर अवलंबून असणार आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.